मैत्रिणींनो नमस्कार. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते आणि आज मी तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये जे काही क्लिअर करणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये, तर मी तुम्हाला बघा भरपूर जणांच्या कमेंट्स होत्या की ताई मुंडा टाईट होतो किंवा मुंड्यामधले प्रॉब्लेम जे काही आहेत ते मी तुमचे कसे सॉल्व करायचे ते मी तुम्हाला सांगेल. तर व्हिडिओ तुम्ही लक्षपूर्वक बघा, स्किप न करता बघा. तुम्ही जर का स्किप करून करून व्हिडिओ बघितले तर तुम्हाला जे मी तुम्हाला आधीच आन्सर करून दिलेलं असतं ते तुम्हाला समजणार नाही आणि ते मी ऑलरेडी तुम्हाला व्हिडिओमध्ये क्लिअर केलेलं असतं की तुम्हाला असं करायचं किंवा तिथं ते करायचं ज्याच्यामुळे तुमच्या आर्महोलमध्ये क्रीज वगैरे येणार नाही असं काहीतरी. पण तुम्ही तोच जर का स्किप केला असेल पॉईंट तर तोच पॉईंट तुम्ही मला नंतर विचारा. तर स्किप न करता शेवटपर्यंत बघत चला. असे जे काही इम्पॉर्टंट माहिती असतात तर ते तुम्ही घेत चला. तेवढं नॉलेज तुमच्याकडे असेल तर तुमचे बरेच असे प्रॉब्लेम तुम्ही स्वतः सॉल्व्ह करू शकता. आणि तुम्हाला प्रोफेशनल पद्धतीने करून घ्यायचं असेल, शिकून घ्यायचं असेल, तुम्हाला वाटत असेल की मी ब्लाऊज वगैरे तर ऑलरेडी तुम्ही शिवत असाल किंवा नसाल तरी पण तुम्हाला जर का परफेक्ट व्हायचं असेल, एखादा छान तुम्हाला असा परफेक्ट असा टेलर व्हायचं असेल तर तुम्हाला एवढ्या छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. लक्षपूर्वक तुम्ही बघितलं तर तुम्हाला समजेल. मी भरपूर असे छोटे छोटे पॉईंट आहेत की ते तुमच्यासोबत शेअर करते, पण भरपूर जण असे आहेत की ते बघतच नाही, तर त्याच्यामुळे त्यांच्या ब्लाऊजमध्ये प्रॉब्लेम येतो किंवा प्रॉपर फिनिशिंग जी आपल्याला ब्लाऊजमध्ये हवी असते ना ती प्रॉपर फिनिशिंगच त्या ब्लाऊजमध्ये मिळत नाही किंवा समोरच्या कस्टमरला जशी फिनिशिंग आपल्याकडून हवी असते तशी आपण त्यांना देत नाही. तर ते का छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेतली ना तर ती फिनिशिंग तुमची प्रॉपर येईल. आपल्या ब्लाऊजमध्ये घोळ कुठे येतो, एकतर मुंड्यामध्ये येतो किंवा गळा तुमचा लूज पडतो. भरपूर जणी असे पण म्हणतायत की ताई आमचा गळा लूज पडतोय, तर ते त्यांचा गळा लूज का पडतोय, तर त्यांचा गळा लूज का पडतो, जे आपण मायनस करतो ना, तर बऱ्याच जणींना बघा असं वाटतं की एवढं जर का मायनस केलं तर ब्लाऊज शॉर्ट होईल. ब्लाऊज शॉर्ट होत नाही. गळा समजा लूज पडला तर आपण काय करतो, इथं दाबून घेतो बघा, असं इथं दाबून घेतो शोल्डरमध्ये, तर एवढा आपल्याला एक्स्ट्रा जे काही कपडा असतो ना तो आपण मायनस करतो. ब्लाऊजची उंची आपण कमी करत नाही. तर तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, तुमचा मुंडा पण कमी होणार नाही, ब्लाऊजची उंची पण तुमची कमी होणार नाही. फक्त जे तुम्हाला इथं एक्स्ट्रा फॅब्रिक मिळतं, जे एक्स्ट्रा असतं त्याच्यामुळे तुम्ही बघा इथं दाबून घेता, मग दाबल्यानंतर तुमचं बघा इतकं तर एक्स्ट्रा तुमचं उरणारच आहे.
आणि दाबल्यामुळे ब्लाऊजची फिनिशिंग चुकते. इथं बघा, जेव्हा आपण ब्लाऊज घालतो तेव्हा इथं पफ वगैरे येतात, क्रीज पडतात. तर अशा पद्धतीने जर का तुम्ही तुमचे तुमचे पॉईंट त्याच्यात मिक्स करत गेले ना तर तुमचा ब्लाऊज शंभर टक्के चुकणार आहे. आणि मग तुम्ही नंतर मला म्हणाल की ताई आमचा ब्लाऊज चुकला. तर जेव्हा तुम जिथं तुम्हाला मायनस करायला सांगितलेलं आहे ना तेवढं तुम्ही करायलाच पाहिजे. जेव्हा आपला गळा चेस्ट लाईनपेक्षा खाली जातो ना तर तेव्हा आपण अर्धा इंच कंपल्सरी मायनस करा. बॅकमध्ये तर कंपल्सरीच असतो, कारण आपला बॅकचा गळा तर चेस्ट लाईनपेक्षा खालीच जातो, कायम आपला खालीच जाणार आहे नेहमी, कारण का तो आपला डीप असतो, डीप असल्यामुळे तो खालीच जाईल. म्हणून बॅकमध्ये तुम्हाला कंपल्सरी वरून अर्धा इंच किंवा पाऊण इंच, पाऊण इंच तरी तुम्ही मायनस करा. ब्लाऊजची उंची कमी होणार नाही, फक्त गळा तुमचा जो लूज पडतो ना तो लूज पडणार नाही. समजलं असेल मी तुम्हाला काय सांगायचा प्रयत्न करते. तर भरपूर असे पॉईंट आहेत ना, तर तुम्ही ते ऐकून घेत चला, तुम्ही ट्राय करा. ट्राय केल्यानंतर तुम्हाला रिझल्ट काय मिळतो ते बघा. एक ब्लाऊज तुमचा चुकला चुकू द्या, काही हरकत नाही, चुकणार तेव्हा शिकणार असंच म्हणावं लागेल. तर आता आपले जे काही प्रॉब्लेम्स आहेत ना की ब्लाऊजमध्ये तुमचा मुंडा वगैरे टाईट होतोय, भरपूर जणांना असं वाटतं की ब्लाऊजची उंची कमी होते. तर बघा, ब्लाऊजची उंची कमी होण्याचं कारण काय आहे, आपण जेव्हा रेग्युलर पद्धतीने ब्लाऊज स्टिचिंग करतो, कटिंग करतो, तर तुम्ही म्हणत असाल की या यांची मेथड जी काही आहे त्याच्यामध्ये ब्लाऊज तर ऑलरेडी इतकं ते मायनस करत करत जाता, त्यानंतर स्टिचिंगमध्ये आपलं मार्जिन जातं. तर तुम्ही म्हणा अडी दोन ते अडीच इंच ब्लाऊज आपला कंपल्सरी मायनस होईल, हे गृहीत धरूनच तुम्हाला ब्लाऊजमध्ये उंची ॲड करायची आहे. तर बॅक कसा आहे आपला, बॅक पार्ट असा स्ट्रेट आहे, फ्रंट कसा आहे असा आहे, कारण आपला चेस्टचा पार्ट आहे तो असा उभार आहे की नाही, असा स्लिम नाही आपला, असा स्ट्रेट नाही फ्रंट. तर फ्रंटमध्ये आपल्याला उंची किती टाकावी लागेल, एक्स्ट्राच टाकावी लागेल. बॅकमध्ये किती, फक्त एक इंच. तर का बॅक आपला असा स्ट्रेट आहे आणि फ्रंट असा उभार आहे, चेस्ट पार्ट आपला उभार आहे. तर बॅकमध्ये तुम्ही फ्रंटचीच उंची टाका. समजा फ्रंट ते तुम्ही इथं टेप ठेवला, इथून लोअर चेस्टपर्यंत उंची घेतली, लोअर चेस्ट त्यापासून खाली दोन इंच किंवा दीड इंच तुम्हाला घ्यायचीच आहे, जी काही तुमची उंची येईल ती. तर फ्रंट बॅकमध्ये तुम्हाला ह्याच उंचीमध्ये एकच इंच प्लस करायचं, पण फ्रंटमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, दीड ते दोन इंच कंपल्सरी प्लस करा. समजलं, दीड ते दोन इंच, कारण आपलं शोल्डर स्ट्रेट होतं, त्यानंतर शोल्डर मायनस होतं, त्यानंतर खाली हुक आहे पट्टीकडची लाईन आणि प्रिन्सेस कटचा जो काही आकार असा फिरून गेलेला असतो ते आपण मोजतो. खाली जेवढं उरलं ना तेवढं मायनस करतो. नंतर नवीन मुंड्याला आकार देतो तेव्हा अर्धा इंच मार्क करून आपण बॉक्स तयार करतो असा फिटिंग लाईनवरती. ऑलरेडी ते अर्धा मायनस होतं. परत त्यानंतर तिथून आपण जेव्हा बाही जोडतो तेव्हा अर्धा इंच मार्जिन जातं. एक इंच तर आपला ब्लाऊज तिथंच मायनस झाला. त्यानंतर बॉटमला खाली अर्धा ते पाऊण इंच मायनस होतं. पाऊण इंच धरूनच चला, तेवढं तर मायनस होतंच. त्यानंतर त्याच्यातलं शिलाई मार्जिन जातं अर्धा इंच, एक तर सव्वा इंच तुमचा तिथं मायनस झाला होतो ना, दोन ते अडीच इंच ब्लाऊज मायनस. तर मग तुम्हाला हेच गृहीत धरून चालायचं आहे. समजा तुमची रेडीओनची ब्लाऊजची तुम्हाला चौदा हवी तर त्याच्यात तुम्ही किती प्लस करणार, सोळा इंच किंवा साडे सोळा इंच फ्रंटमध्ये, पण बॅकमध्ये किती करणार, फक्त एक इंच. क्लिअर आहे सगळ्यांना? डन. तर पुढचा पॉईंट सांगते. आर्मोलमध्ये बघा, आपण आता ही जी काही मी कुर्ती घातलेली आहे बऱ्याच जणांच्या ब्लाऊजमध्ये एवढे जेवढे माझे इथं माझे जे काही कुर्तीमध्ये क्रीज आहेत ना एवढे आर्मोलमध्ये येतात ब्लाऊजच्या. तर ते का येतात, आपण तो जो काही टक्स घेतो ना तो टक्स नाही घेतला म्हणून येतात. तर टक्स तुम्हाला कंपल्सरी घ्यायचा आहे. एका ताईची कमेंट होती की ताई तो टक्स मिस केला तर चालेल का, नाही घेतला तर चालेल का, कंपल्सरी आहे का? तर हो, तो कंपल्सरी आहे. तुम्हाला सर्व प्रकारच्या ब्लाऊजमध्ये तो मुंड्यातला टक्स घ्यायचा आहे. सर्व प्रकारच्या ड्रेसेसमध्ये पण तुम्हाला मुंड्यातला टक्स घ्यायचाच आहे. कारण बघा ह्या ज्या काही क्रीज आहेत ना तो टक्स घेतल्यामुळे बघा असं मायनस होतं, मग प्रॉपर फिटिंगला बसतो इथून. आता ही कुर्ती आहे म्हणून तुम्हाला कदाचित समजणार पण नाही, पण जेव्हा तुम्ही ब्लाऊज ट्राय कराल ना तेव्हा म्हणाल, पण तुम्ही म्हणाल मुंड्यातला टक्स घेतला मुंडा कमी पडतो, असा प्रॉब्लेम भरपूर जणांना होतोय. तर सॉल्युशन आहे, जिथं तुम्हाला ॲडजस्ट करायचं आहे ना तिथं तुम्ही करू शकतात, काहीच प्रॉब्लेम नाही. असं नाही मी असं तुम्हाला बोललेलीच नाही की बुवा तुम्ही टक्स मायनस केला. जसं आपण कमरेचा टक्स मायनस करतो तो पुढे वाढवतो की नाही, कमरेचा टक्स आपण मायनस केला नाही का, प्रिन्सेस कटला आकार देतो किंवा वन टक्स घेतो, फोर टक्स घेतो, जे काही, तर जो काही आपण खालचा कमरेचा टक्स असतो असं ट्रायंगलमध्ये मिळतो बघा आपल्याला, तो टक्स आपण मायनस केला लगेच पुढे आपण तेवढं वाढवतो वाढवतो ना, मग तेवढंच तुम्ही मुंड्यातला टक्स घेतला तर पुढे अर्धा पाऊण इंच तुम्ही वाढवू शकतात, बिनधास्तपणे वाढवू शकतात. पाऊण इंच तुम्ही त्याच्यात वाढवलं तर तुमचा मुंडा तुम्हाला टाईट होण्याचा प्रश्नच येत नाही, होईल ना. अशा पद्धतीने तुम्ही ॲडजस्टमेंट करू शकता. तरी पण मी तुम्हाला अजून एकदा पेपरवरती मी सगळं तुम्हाला क्लिअर करून सांगते.
तर आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. हीच माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत होती, बाकी काही नाही. तुम्ही माहिती लक्षपूर्वक बघा, जे काही सांगते ते लक्षपूर्वक ऐका, एक एक पॉईंट तुम्ही लक्षात घ्या, ते करेक्शन करा, जिथं चुकलं तिथं तुम्ही करेक्शन करा आणि तुमचा ब्लाऊज शंभर टक्के छानच बसेल. भरपूर मैत्रिणींचे ब्लाऊज छान बसले, मला ते पिक सेंड करतात, सांगतात पण की ताई आम्ही एवढ्या वर्षापासून स्टिचिंग करत होते पण तुमच्या मेथडने खूप परफेक्ट शिकलो आम्ही फिनिशिंगसाठी. अजून तुम्हाला फिनिशिंगसाठी काही प माहिती असेल, जसं आपण बाहेरून ब्लाऊजला फिनिशिंग देतो ना तसंच आतमधून पण मी तुम्हाला सांगेल की कसं द्यायचं असं. आता आपण मुंड्यातला प्रॉब्लेम बघून घेऊयात, त्यानंतर याचा नेक्स्ट व्हिडिओ मी तुम्हाला स्लीव्हचा दाखवेल, कारण भरपूर जणांचं मी सांगितलेलं आहे की काही दोन पॅटर्न आहेत ना, एक टी शर्ट स्लीव्ज पॅटर्न आणि एक रेग्युलर स्लीव्ज पॅटर्न, हे दोन पॅटर्न तुम्हाला कंपल्सरी काढून ठेवायचे आहेत. ते पॅटर्न वापरणं इतकं सोपं आहे ना की तुम तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची बाही तुम्ही सहज ते पॅटर्न वापरून कट करू शकतात. फक्त पॅटर्नचा आकार ड्रॉ करायचा आहे आणि बाहीची उंची टाकायची. आणि मुंडा तर आपण असं पण रेग्युलरली मोजतोच, मुंडा मोजून बाही कट करायची, बाकी काही नाही. तरी पण त्याचा पण सेपरेट व्हिडिओ बनवायचा आहे. मुंड्याचं पण मी सांगितलं होतं पण भरपूर जणांना नाही समजलं की कसं वाढवायचं म्हणून, तर मी आता तुम्हाला डायरेक्टली पेपरवरती दाखवून देते. सेम तुम्ही तसं करा, तुमचे मुंड्याचे जे काही प्रॉब्लेम आहेत ना ते आपल्या आज सॉल्व्ह होतील, तुमचा मुंडा टाईट पण होणार नाही. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असतील तर या आधीचे व्हिडिओ जाऊन बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासमोर बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन किंवा मी ज्या काही सूचना तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल ना, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल ना तर लगेच तुमच्या स्क्रीनवरती येऊन तुम्हाला दिसेल. मी इकडून तुम्हाला काही सांगण्याचा प्रयत्न करत असेल तर समजलं तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करा स्किप आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो बघा, तर मी आता एक प्लेन पेपर घेतला आणि आता ह्या पेपरवरती मी तुम्हाला समजावून सांगते की तुम्हाला मुंडा जर का कमी पडत असेल, टाईट होत असेल तर तुम्ही कशा पद्धतीने वाढवू शकता ते मी तुम्हाला क्लिअर करते. सगळ्यात आधी आपण काय टाकतो बघा, शोल्डर टाकतो. तर मी तुम्हाला इथं आता मापून काहीच सांगत नाही, फक्त मी तुम्हाला हे क्लिअर करते बघा. सगळ्यात आधी आपण इथं शोल्डर मार्क करतो. शोल्डर मार्कपासून एक इंच डाऊन जातो, हे तुम्हाला माहिती असेल बघा. इथून आपण एक इंच डाऊन जातो, त्यानंतर बंद बाजूकडून अडीच इंचावरती मार्क करतो.
ते काढत
तर आता भरपूर जण असं पण विचारतील की ताई तुम्ही इथं तर टेप पण नाही घेतला, माप पण नाही टाकत आहे, मग कसं काय? तर मी तुम्हाला माप नाही टाकत आहे, मी फक्त सांगते की आपल्याला काय करायचं आहे. तर बघा बंद बाजूकडून काय करतो आपण, अडीच इंचावरती मार्क करतो आणि इथं जे काही आपलं शोल्डर असेल ना त्या शोल्डरच्या निम्मा आपण मार्क करतो. हे अडीच इंच आणि हे शोल्डर एक इंच डाऊन जाणं सगळ्या साईजसाठी आपण फिक्स ठेवलेलं आहे. असं नाही की तुम्ही साईजनुसार याचे चेंजेस करा, काहीच चेंजेस नाही होणार, ते सगळ्या मापांसाठी सेम असेल. त्यानंतर हे एक इंच आणि हे अडीच इंच आपण असं डाऊन जे काही गेलेलं आहे एक इंच आणि अडीच इंच ते आपण असं जोडून घेतो. बघा जोडून झाल्यानंतर मुंडा मार्क करतो. तर मुंडा तुम्ही फॉर्म्युलानुसार जो काही मुंडा मार्क करता तो मुंडा आणि तिथून एक अशी सरळ लाईन मार्क केलेली असते. तर जिथून आपण मुंडा मार्क केलेला असतो ना तिथे मुंडा मार्क केल्यानंतर जी काही लाईन मिळते ती काय असते आपल्याला छातीची लाईन. त्यानंतर खाली ही कमरेची लाईन असते. बघा सगळं मी एक्झाम्पल सांगते, इथं मी कुठलेही मापं टाकत नाही, त्याच्यामुळे तुम्ही जास्त पण लोड घ्यायचं नाही आणि मला पण द्यायचा नाही. त्यानंतर बघा मुंडा आपण मार्क करतो, जे काही आपण शोल्डर मायनस केलं असेल ते शोल्डर आपण मायनस करतो आणि मायनस करून झाल्यानंतर मुंडा मार्क करतो. बरोबर, क्रॉस लाईनचा सेंटर, सरळ लाईनचा सेंटर घेतो आणि इथून आपण क्रॉस मार्क करतो पाऊण ते एक इंच, साईजनुसार असतं ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर जेव्हा तुमची छाती अठ्ठावीस ते एकोणचाळीस असेल तेव्हा तुम्हाला क्रॉस किती जायचं असतं, एक इंच. जेव्हा तुमची छाती चाळीस ते चाळीसच्या पुढे प्लस असेल तेव्हा किती जायचं असतं, सव्वा inch, one point twenty five. समजलं? त्यानंतर आपण बघा शोल्डर मायनस चार्ट बघतो. शोल्डर मायनस चार्ट बघण्यासाठी जे काही तीन मेजरमेंट लागतात ते तीन मेजरमेंट फॉलो करून आपण शोल्डर मायनस करतो, म्हणून ही लाईन आपली इकडे येते टोटल शोल्डरपासून. त्यानंतर डीपनेक असतो म्हणून शोल्डर आपण स्ट्रेट करतो सरळ. समजलं? इथून जे काही आपण मार्क केलं तिथून मुंडा मार्क करायचा. बघा समजा हा मुंडा मार्क केला, त्यानंतर जे काही छातीचं मार्किंग असेल ते छातीचं मार्किंग, पुढे दीड इंच शिलाई मार्जिन. लक्षात आलं? आता इथून आपण काय करतो बघा, शोल्डर टू ॲपेक्स वगैरे टाकतो, अंदाजे मी टाकते तुम्हाला सांगते हा. इथून समजा आपण शोल्डर टू ॲपेक्स टाकला, इथून आपण गळा टाकला, त्यानंतर इथून आपण जेवढं मार्क केलं असतं त्यामधून अर्धा मायनस करून कमरेवरती मार्क करतो. हे बघा असं असं मार्क करतो. त्यानंतर इथं बघा कमरेचा टक्स घेतो.
हा कमरेचा टक्स असतो, ही आपली गळ्याची लाईन असते. इथून आपण गळा मार्क करतो. इथं शोल्डर पट्टीचं मार्किंग, त्यामध्ये एक इंच प्लस करून आपण शोल्डर पट्टीचं मार्किंग करतो. त्यानंतर गळ्याला आकार देतो. बघा, गळ्याला आकार दिला. डायग्राम तुम्हाला समजली असेल. कमरेचं मार्किंग आपण कसं करतो, कमर जेवढं असेल तेवढं घेतो, त्यानंतर हा टेप या लाईनपर्यंत किती आला तेवढा घेतो, नंतर तेवढा आपण हा टक्स आपण सोडून देतो, तो मायनस करतो आणि नंतर आपण कमरेचं जे काही मार्किंग असेल ते आणि पुढे आपण शिलाई मार्जिन ॲड करतो. बघा, हे कमरेचं मार्किंग, हे शिलाई मार्जिन. नंतर आपण हा टक्स मायनस केलेला आहे हे लक्षात धरून चला. तर टक्स आपण घेतो का नाही. त्यानंतर हे दीड दीड इंच मार्जिन जे काही आहे ते जोडून घेतो. समजलं? मुंड्यातला टक्स घेतो. हे बघा, इथून नाही का आपण मुंड्याचा टक्स घेतो, हे मी मोजून टाकत नाही, त्याच्यामुळे लक्षात घ्या, मी अंदाजे तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करते. तर बघा, आता तुम्हाला इथे एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे. आपण ही इकडची लाईन मोजतो, मग इकडची लाईन मोजतो. ही लाईन नेहमी आपली कमी पडते म्हणून आपण वरती वाढवतो. तर इथून आपण प्रिन्सेस कटचा आकार देतो इथून असा.
मैंने खा लिया डब्ल्यू।
हे बघा, प्रिन्सेस कटला आकार दिला, ही लाईन मोजतो, मग प्रिन्सेस कटचा आकार मोजतो. जेवढं खाली काही एक्स्ट्रा उरतं ना ते आपण मायनस करतो. बघा असं हे मायनस केलं, त्यानंतर इथून नवीन मुंड्याला आकार देण्यासाठी हे पण आपलं इथून अर्धा इंच मार्क करतो. तर इथून आपला मुंडा मायनस झाला, इथून मायनस झाला, मग बघा इतकाच पार्ट आपला वाचला. तर आता आपल्याला इथून मग डायरेक्टली कटिंग करायचं असतं का? नाही. उंची ज्यांना कमी होण्याच्या समस्या आहेत त्यांच्यासाठी सांगते. तर त्यांनी सगळ्यात आधी हे चेक करा. इथून इथून तुमचा ब्लाऊज मायनस झाला, त्यानंतर गळा तुमचा चेस्ट लाईनपेक्षा गळा खाली गेला तर इथून आपण कंपल्सरी अर्धा इंच मायनस करायचं असतं. तर आता इथून तुम्ही चेक करायचं, हे तर आपला ब्लाऊज एवढा मायनस ऑलरेडी झाला आहे. आता इथून खाली अर्धा इंच शोल्डर जोडण्यासाठी जाईल ना, ते सोडून टेप ठेवायचा. मग नंतर तुम्ही चेक करा की तुम्हाला उंची ब्लाऊजची किती हवी. तुम्ही तुम्हाला असं वाटत असेल की ब्लाऊजची उंची तर माझी कमी होत आहे, तर तुम्ही नवीन ड्राफ्टिंग करा. समजा याच्यात तुम्ही एकच इंच प्लस केली, एक इंच प्लस केल्यानंतर तुमचा ब्लाऊज मायनस होतोय, तर तुम्ही दोन इंच प्लस करून बघा.
फ्रंटमध्ये, बॅकमध्ये तर एकच करायची आहे. त्यानंतर तुम्ही साईड पार्ट चेक करा, तुम्हाला रेडी ब्लाऊजचा साईड पार्ट किती हवा. समजा हा जर मी घेतला ऑलरेडी इथं आता आपण मायनस केलेला आहे, नंतर त्यामध्ये इतकं इतकं मार्जिन जाईल तर रेडी किती मिळतो, खूप कमी मिळेल. हे सगळं तुम्हाला चेकिंग करायचं आहे. असं नाही की ड्राफ्टिंग झालं आणि चला कटिंग करून घेऊयात, असं नाही. चेकिंग करा, तुम्हाला साईड पार्ट रेडी किती हवा, त्यानंतर तुम्हाला रेडी शोल्डर पट्टी किती हवी, हू काय पट्टीसुद्धा तुम्हाला मोजायची आहे कंपल्सरी. हू काय पट्टी तुमच्या ब्लाऊजमध्ये रेडी किती आहे, तुम्हाला रेडी किती हवी, इथं किती येते, ऑलरेडी मायनस झालेला आहे ब्लाऊज, तर आता काय करायचं, तर नवीन ड्राफ्टिंग करा, न्यूजपेपर घ्या, पाच दहा मिनटं एक्स्ट्रा गेले तर चालतील, पण तुमचा ब्लाऊज तर परफेक्ट बसायला हवा की नाही फिटिंगला. परफेक्ट कटिंग, स्टिचिंग, फिटिंग जे काही हवं असेल ते तुम्ही असं करेक्शन करत जाल, सगळं चेकिंग कराल तर तुमचा ब्लाऊज कशाला चुकेल, नाही चुकणार. असं जर का तुम्ही करेक्शन केलं तर चुकेल का, नाही चुकणार. समजलं? इथून आता आपण नवीन मुंड्याला आकार देतो. इथून समजा हा मी नवीन मुंड्याला आकार दिला, तर आता बघा इथून तो सगळ्यांना प्रॉब्लेम असा आहे की मुंड्यातला टक्स घेतो, त्यानंतर तुम्हाला मुंड्यात ब्लाऊज कमी पडतो, टाईट होतो. तर इथं जेव्हा आपण कमरेचा टक्स मायनस करतो तो पुढे वाढवतो, तर तुम्ही असं तुम्हाला हे लक्षात यायला पाहिजे की आपण इथं टक्स घेतला तर हा आपण पुढे वाढवू शकतो. तर बरेच जणी असं पण म्हणतील की मग डायरेक्टली सरळ जेवण्यापेक्षा अशी उलटी फिरून का जेवते, मग पुढे वाढवायचं आहे तर इथं मायनसच कशाला करते, असा सुद्धा प्रश्न पडेल. तर त्यांच्यासाठी पण सांगते, टक्स हा मायनस करणं कंपल्सरी आहे. तर चुने आपल्या इथं येतात म्हणून आपल्याला इथं मायनस करायचं आहे. टक्समध्ये मायनस करणं आणि इथं वाढवणं खूप फरक आहे, समजलं? हे स्ट्रेट वाढेल, टक्स आपला मायनस कसा झाला आहे, क्रॉस झाला आहे. तर इथं आपण डायरेक्टली असं घेतलं तर आपल्या चुन्या जातील का, नाही जाणार. चुन्या मायनस करायच्या. इथं आपला बॉडी बॉडीचा पार्ट कसा आहे, असा उंच आहे, उंच असल्यामुळे आपल्याला हा टक्स मायनस करायचा. तर बघा तुम्हाला सांगते, तर तुम्ही आता असं म्हणत असाल की तुम्ही इथला टक्स मायनस करतात आणि मग नंतर पुढे वाढवतात, त्याच्यापेक्षा तुम्ही मायनसच का करतात, असा पण प्रश्न असेल की नाही, असेल ना? तर त्यांच्यासाठी सांगते. तर इथं आपला पार्ट इथं कसा आहे, असा स्ट्रेट आहे ना, स्ट्रेट. तर पुढे जर का आपण पाऊण इंच स्ट्रेट वाढवलं तर ते कसं राहील, सरळच राहील.
स्ट्रेट. पण इथं आपला पार्ट कसा आहे बघा, इथं उभार आहे आणि इथं फ्लॅट आहे, इथं कमी इथं उभार. तर इथं जर का उभार असेल आणि इथं आपला कमी कमी होत जातो इथं, म्हणून इथं आपल्याला पप घेण्यासाठी हा टक्स घ्यावा लागतो असा बघा असा. म्हणजे इथल्या ज्या काही एक्स्ट्रा क्रीज आहेत ना त्या मायनस होतात आणि मग नंतर तो ब्लाऊज तुम्हाला इथे टाईट होतो, इथं इथपर्यंत येत असेल. मग आपल्याला ही जी फिटिंग लाईन आहे इथपर्यंत वाढवायला हरकत आहे का? नाही. तर तुम्हाला क्लिअर असेल सांगितलेलं, तुम्हाला लक्षात येईल की मी तुम्हाला काय सांगण्याचा प्रयत्न करते. कारण भरपूर जणी असतात अशा की त्यांना प्रश्न पडतो, मग ही अशी जेवण्यापेक्षा डायरेक्टली असं फिरून जेवते किंवा आपल्याला सांगते तसं असं जेवा. पण मी तसं नाही सांगत, फक्त तुम्हाला क्लिअर करते. कारण प्रत्येकाची बॉ बॉडी वेगळी वेगळी असते, बॉडीनुसार आपलं मेजरमेंट वेगळं असतं, बॉडीनुसार आपल्याला कुठं काय घ्यायचं आहे ते वेगळं असतं. असं नाही की आपल्या मनाला पटलं ते आपण टाकून देऊ, तसं नाही. तुम्हाला जसं सांगितलं ना तर तुम्ही तसं नक्की ट्राय करा, समजलं? चला तर मी पुढे कंटिन्यू करते. तर बघा तो पॉईंट पण सगळ्यांचा क्लिअर झाला. तर मग काय करायचं, ही जी काही आपली खालची लाईन आहे ना इथून सरळ पुढे पाऊण इंच वाढवायचं. किती? पाऊण इंच. आणि ही लाईन तुम्ही इथं जोडायची. बघा खूप इझी आहे. मी त्या दिवशी लाईव्हमध्ये पण बोलले होते की पाऊण इंच तर एक इंच तुम्ही वाढवू शकतात पुढे. तर भरपूर जणांचे तरी पण मेसेज यायला लागले व्हॉट्सअपला की ताई तुम्ही वाढवायचं म्हटले पण वाढवायचं तरी कसं, व्यवस्थित सांगा व्यवस्थित सांगा. तर त्यांच्यासाठी खास मी हा व्हिडिओ बनवला. तर मला तरी वाटतं की तुमचं म्हणजे बरेच असे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले असतील या व्हिडिओमुळे, होतील. त्यानंतर बघा भरपूर जणांचा असा पण प्रश्न आहे की ताई गळा वगैरे आम्ही सगळं व्यवस्थित घेतलं तरी पण ब्लाऊज इथं गळ्यामध्ये लूज पडतो. तर बघा आता जर का मी हे मायनस करणार नाही तर माझा ब्लाऊज इतका एक्स्ट्रा होतो तर तो मला लूज पडणारच आहे ना इथं. पण हे जर का मी ऑलरेडीच मायनस करून घेतलं तर मला कशाला लूज पडेल, नाही पडणार. समजलं? त्याच्यामुळे तुम्ही असं वाटून घेऊ नका की आम्ही ब्लाऊज एवढा कमी केला तर ब्लाऊजची उंची आमची कमी होते. ब्लाऊजची उंची नाही कमी होत. तुमच्या ब्लाऊजमध्ये जे काही एक्स्ट्रा कपडा येतो, एक्स्ट्रा क्रीज येतात, एक्स्ट्रा कुठेतरी पप तयार होतो, ते तुमचं इथं मायनस होतं, तुमचा ब्लाऊज कमी नाही होत. समजलं? नंतर आपण साईड पार्ट चेक करतो ना तेव्हा तुम्ही चेक करायचं की आम्हाला रेडी किती हवा, मग नंतरच बॅक पार्ट तुम्ही कटिंग करायला घ्यायचा. समजलं? त्यानंतर तुम्हाला मुंड्यातला टक्स घेणं कंपल्सरी आहे. छातीच्या मापानुसारच आपलं कटिंग असतं. याच्यात मी तुम्हाला एक्स्ट्रा काही सांगत नाही की तुम्ही काहीतरी घ्या म्हणून. मी पण स्वतः ट्राय करते, त्यानंतर तुम्हाला सांगायचा प्रयत्न करते. समजलं? क्लिअर असेल सगळ्यांना?
तर कमरेचा टक्स तुम्ही जेवढा घेतला असेल ना त्याचा निम्म तुम्ही मुंड्यातला टक्स घ्या. किती घ्यायचा समजा कमरेतला टक्स अडीच घेतला तर मुंड्यातला टक्स किती येईल? सव्वा इंच. तर तुम्ही म्हणाल की मग आम्हाला थोडं कन्फ्युजन येतं की आम्ही आता मॅथमध्ये पण एवढे हे नाही, तर मॅथचा आणि याचा काही संबंध नाही. कॅल्क्युलेटर घ्या, अडीच टाका, त्याचा डिवाईड टू करा, किंवा बघा टेपमध्ये अडीच इंच येतो, अडीच इंचला असा टेप फोल्ड करा. इथं तुम्हाला किती मिळतं ते घ्या. बघा किती मिळालं, सव्वा इंच मिळालं. असं तुम्ही करू शकतात ना. मुंड्यातला टक्स तुम्ही सव्वा इंच घ्यायचा. हे बघा इथं क्लिअर असेल ना. मग तुम्ही जर का व्यवस्थित रेग्युलरली व्हिडिओ बघितले, स्टेप बाय स्टेप फॉलो केलं. एका ताईने कटिंग केलेलं होतं तर ब्लाऊज म्हणजे डायरेक्ट हे आपण कट करतो ना, हे डायरेक्ट असं एकदम एक्स्ट्रा गेलेलं होतं, तर त्यांचं ब्लाऊजचं कटिंग चुकलेलं होतं. तर असेच तुम्ही भरपूर हे करतात, काहीतरी मिस्टेक करतात, व्हिडिओ लक्षपूर्वक बघत नाही, त्याच्यामुळे असे प्रॉब्लेम आढळतात. तर ब्लाऊजची उंची किंवा गळा लूज होतो किंवा तुमचा मुंडा टाईट होतो, हे तुम्हाला क्लिअर झालं असेल सगळ्यांना, मला तरी वाटतं. तर बघा मुंडा टाईट होतो, पुढे वाढवला तर तुम्हाला क्लिअर झालं असेल. वाढवला तर आप होईल का टाईट? नाही होणार, क्रीज पण नाही येणार. फक्त तुम्हाला जो टाईट होतो ना तिथं तुम्हाला लूज मिळेल, म्हणजे कम्फर्टेबल वाटेल, असं काचला जाणार नाही. काचतो बघा असा टोचल्यासारखा होतो, वेगळंच होतं ब्लाऊज, सांगू पण शकत नाही. तर तसं तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. ब्लाऊजच्या उंचीमध्ये किंवा तुमचा गळा लूज पडतो, ते सगळे प्रॉब्लेम तुमचे मला तरी वाटतं सॉल्व्ह झाले असतील. पण आता जसं मी तुम्हाला याचा इन डिटेल व्हिडिओ दिला ना, तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असेल ना तर त्याचं मी असं सेपरेट टॉपिकवरती तुम्हाला व्हिडिओ बनवून देत जाईल, म्हणजे तुमचे ते प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. आता बऱ्याच जणांचे स्लीव्हजचे प्रॉब्लेम आहेत की शॉर्ट स्लीव्ज कशी कट करायची, तर मी तुम्हाला अगदी शॉर्ट स्लीव्जपासून तर तर मी तुम्हाला अगदी शॉर्टपासून तर कितीही लॉंग स्लीव्ज तुम्ही कशी कट करू शकता ना हे मी तुम्हाला क्लिअर करेल. सेपरेट व्हिडिओ तुम्हाला तो देते, म्हणजे असे छोटे छोटे दिले ना तर तुम्हाला हे व्हिडिओ बघितल्यानंतर लक्षात येईल आणि नंतर तुम्ही तुमच्या पद्धतीने ब्लाऊजमध्ये करेक्शन करू शकता. तर अशा पद्धतीने मुंडा वाढवा, तुमचा ब्लाऊज लूज होईल, टाईट होणार नाही. उंची कशी चेक करायची ते पण मी तुम्हाला सांगितलं आणि गळा लूज पडतो ना ते पण मी तुम्हाला सांगितलं. गळा तुमचा लूज तुम्ही म्हणाल की ताई आम्ही अर्धा अर्धा इंच मायनस पण केलं त्यानंतर सुद्धा आमचा गळा लूज पडतो, तर तुम्ही बॅक पार्टमध्ये डायरेक्टली पाऊण इंच मायनस करा, वरती शोल्डरमध्ये पाऊण इंच कंपल्सरी मायनस करा तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल तर. पण तुम्हाला जर का अर्धा अर्धा इंच मायनस करून परफेक्ट फिटिंग मिळत असेल ना तर तुम्ही मायनस करायचं नाही पाऊण इंच, फक्त अर्धाच इंच मायनस करा.
तर क्लिअर आहे सगळ्यांना? तर अजून तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ हवा ना ते तुम्ही मला सुचवत चला, म्हणजे मी तुमच्यासाठी त्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवून देत जाईल. त्यानंतर तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करून पण विचारू शकतात. तुम्हाला ब्लाऊजमध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तुम्ही मला फोटो शेअर करून पण मी तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देईन. त्यानंतर ज्यांना कोणाला ब्लाऊजचे सगळे चार्ट्स आणि नोट्स वगैरे पाहिजे असतील तर त्यांनीसुद्धा मला व्हॉट्सअपला मेसेज करा. रेडीमेड पेपर पॅटर्न कोणाला ऑर्डर करायचे असतील तर ते पण तुम्ही करू शकता. चला तर आजचा व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ज्या कोणी गरजू महिला असतील त्यांना आपल्या व्हिडिओची मदत होईल. समजलं? तर चला आजचा व्हिडिओ थांबवते. अशाच एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये लवकर भेटूयात. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक, शेअर, कमेंट करायला पण विसरू नका. धन्यवाद सगळ्यांचे.